गवळणिकानंद कुमार, काहे बराई दिखावत मोही, जानत हूँ प्रभुपना तेरा सबही. और बात सुनऊ कल सुगला, बांध लिया तो अपना गोपाला. काहे बराई दिखावत मोही, जानत हूँ प्रभुपना. कहे तुकया बंधुल करी लेले हात, काहे बराई दिखावत मोही, जानत हूँ प्रभुपना तेरा सबही. श्री क्षेत्र नांदुर्गा आणि या नांदुर्गा क्षेत्रामध्ये पुण्य पावन बाळूमामांच्या दरबारामध्ये चालत असलेला हा नामयज्ञ, ज्ञानयज्ञ, वर्ष तिसरं आणि तिसऱ्या वर्षामधील ही आजची प्रसादाची काल्याची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. सप्ताह असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, सांप्रदायिक कार्यक्रम असेल, मग तो 2 आठवडा, महिना, आठवडा, कितीही दिवसाचा कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाची सांगता ही काल्याच्या प्रसादानं, काल्याच्या कीर्तनानं होत असते. त्या नियमानं, सांप्रदायिक नियमाप्रमाणे हा आजचा आपला हा काल्याचा प्रसंग आहे. काला म्हणजे नेमकं काय, तो भेटतो कोणाला, त्याचा अधिकारी कोण आहे, त्याचं थोडंसं एक 5 मिनिटामध्ये चिंतन करून अभंगाचा शब्दशः भावार्थ होईल आणि मधलं भजन होऊन भगवान परमात्म्याचा.
शास्त्रामध्ये आपल्या साधू संतांच्या वाङ्मयामध्ये काल्याचे तीन प्रकार आले. तीन प्रकारचा काला आहे. पहिला आहे लाही आणि दही, दुसरा आहे जीव ब्रह्माऐक्य आणि तिसरा आहे हरिनामाचा खिचडी काला. दही आणि लाही आता अजून बांधलेलं दिसत नाही आपल्याला. त्या प्रसादामध्ये दही आणि लाही याच्या व्यतिरिक्त काही टाका
नाही.
हा. दही आणि लाही सोडून काही टाकायचं नाही. पण बऱ्याच गावामध्ये त्याच्यात हरभऱ्याची डाळ, मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, काय नाश्ता करायचा का? काला येतो. काल्याचा प्रसाद आहे. दही म्हणजे जीव आहे, लाही म्हणजे जीव आहे, दही म्हणजे शिव आहे. जीव शिव ऐक्य, द्वंद्व मिटणं, द्वंद्वातीत जीवन होणं, विषमतामध्ये समता निर्माण व्हावी, आपल्यामध्ये मतभेद निघून जावे, मत्सर निघून जावा आणि सगळा समाज गुणा गोविंदानं काल्या
कुळात नंदा घरी कृष्ण मळतो, मथुरेत कंस मामा डोळे मोडितो, मामा डोळे. लेकरू किती दिवसाचं होतं? लेकरू होतं 6, 6.5 दिवसाचं. 6 दिवस पूर्ण जाते आणि 7वा दिवस होता. 6.5 दिवसाच्या लेकराला मारायला मिटिंग बसली आणि विडा ठेवला. कोण उचलतं विडा त्याला अर्ध राज्य बक्षीस कंसानं जाहीर केलं. एकही पुरुष पुढे आला नाही, एकाही पुरुषाने विडा उचलला नाही. मग एक मावशी उठली, ती म्हणजे तुम्हाला नाही जमत म्हणजे मी जाते म्हणजे. ती या मावशीचं नाव पुतना मावशी, तिनं विडा उचलला आणि कंसाला सांगितलं अर्ध राज्य 7 12 8 सगळी कागदपत्र रेडी ठेवू, आल्या आल्या माझ्या नावावर व्हावी. कंस म्हटला मारून तरी तलाठी खासदार आमदार तरी माझ्याच घरात येते, काळजीच करू नको म्हणजे तो. आणि मग सुंदर रूप घेतलं, विकृतिक सौंदर्य प्राप्त केलं तिनं आणि विचारत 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 आली नंदराजाच्या अंगणात आली. हेच आहे का नंदाचं घर? हो. मग यशोदा अशीच कृष्णाला सकाळचं नाहू घातलं होतं आणि पाळण्यात टाकलं होतं. आणि यशोदेला बोलते ती, सुंदर रूप धारण करून आलेली पूतना म्हणते, यशोदे सांगायचं तर मला कळवायचं तर.
महाराज एका ठिकाणी म्हणतात काला काला करती भजन सवे त्यांच्या नारायण.
अगं एखादा माणूस व्हॉट्सअपला मेसेज करतोय, फेसबुकला तर फोटो पाठवायचा कशासाठी?
साधू संतांनी काला केला, त्यांच्यासोबत भगवान परमात्मा होता. आणि आजही बाळूमामाच्या पवित्र दरबारामध्ये तुम्ही जर शांत राहिले तर खरोखर साक्षात कृष्ण परमात्म्याचं दर्शन अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही.
अगं तुला लेकरू झालं म्हणून मी काय तुझी कोण लागत नाही काय? मी काय माझ्याच्या नायाला अन्न झालं नसतं का? यशोदा म्हणजे मला तुझी ओळखच नाही तर तुला मेसेज कसा करू मी?
जर कोणी गडबड बडबड करल असाच काला, मग त्याला काला म्हणायचं नाही, तो शब्दाचा रब करून उच्चारायचा, का आला बाबा तू तुला कळालं.
तुझा मोबाईल नंबर बी नाही माझ्याकडे, कोण आहेस तू? ती म्हणजे मी तुझी चुलत बहीण नाही का? यशोदा म्हणजे मला चुलताच नाही, चुलत बहीण आली नव ग मावस बहीण, अगं मला मावशी बी नाही, मी एकटी जाऊ म्हणलं.
नाही ना, मग तुम्ही का गप गुमान निघून जायचं. हॅलो,
लय लांबून म्हणजे 72ला मुंबईला गेले वाळू भरायला बांधाराव ते आता झाली म्हणजे. बरं बाई असू दे म्हणजे पूर्वीची माणसं माणूस तिला बसवलं म्हणजे तुला गुळ पाणी हे ते आणि लेकरू कुठं आहे म्हणजे ती काय पाळण्यात झोपले.
मला बाया माझ्या कायम गायकांना कोड्यात टाकावं, तुम्हाला म्हणायला येऊ नये असंच वाढून म्हणून याला अभंग घेतला असेल अशी माझी भूमिका नाही.
अगं दाखव की बघू दे म्हणे. अगं अगं म्हणजे नको. पहिल्याच्या बाया लेकराला नाव घातलं की झोपते म्हणून त्या पहिल्या मस्त नाव घालायच्या.
माझा एवढाच प्रयत्न असतो, मला जमतंय काही असलं घ्यायला,
आता जास्त वर्णन करत नाही, भरपूर चरित्र आहे.
मला जमते काही मी माझी मी परीक्षा पाहत असतो.
आणि त्याला उठू नको, झोपमोड होईल म्हणून यशोदेचं म्हणणं होतं, मग उठवायचं नाही.
तुम्ही तर माझ्यापेक्षा त्याच्यात तज्ञ आहात, त्याच्यात वाद नाही. मी परीक्षा घेण्याकरता अभंग निवडला नाही, पण बरं तेच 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 अभंग घेऊन ध्यान राहिलेल्या अभंगाचं मला कधी कळावं आपल्याला, याचा नाही बेश.
आणि हिला तर भेटायचं होतं, स्तनामध्ये विष भरून आलती, त्याला स्तनपान करायचं आणि मारायचं आणि अर्ध राज्य घ्यायचं, त्या हेतून आलेली. आणि मग म्हणजे थांबतो इथंच, मी गुळ पाणी आणते, गुळ हुडकायला मध्ये गेली.
म्हणून शक्यतो मी नवीन अभंग घेण्याचा प्रयत्न करतो. त्या अनुषंगानं थोडा अभंग हिंदी आहे, मला मुळातच हिंदी कळत नाही, पण मी अभंग हिंदी घेतला.
आणि पाळण्यातला देव विचार करतोय 6.5 दिवसाचा बालकृष्ण, आईला तर आमच्या काय कळतच नाही म्हणलं.
माझं शिक्षण कमी, शाळा जास्त झाला, मी हुशार होतो, आमचे महाराज म्हणून मी महाराज झालो.
भवानीतलं आलेलं गिराईक लावायला म्हणला मी झोपला म्हणून, मी झोपल्यावर तुम्ही जाग राहताल का? आणि ते हा गेलो देव, ते हा गेल्या गेल्या ही पुतना म्हणजे काय खोटं बोलते बाई, लेकरू जागा झोपले म्हणजे. उठली पाळण्यात गेले आणि लेकरू घेतलं, पदर आड केला आणि स्तनाला लावलं.
चालू होतोय का?
स्तनाला लावल्याबरोबर कृष्णाने तिच्याकडे बघितलं आणि डोळे झाकून दूध प्यायला सुरुवात केलं.
ती चालू झाल्याशिवाय मी कीर्तन बंद नाही.
का डोळे झाकले त्याची 101 कारण आहे, सांगा म्हणलं तर सांगतो.
चला ऐका, हा काल्याचा प्रसंग आहे
7 वाजता बघा कारण सांगायला
टाइम झालेला आहे, पटपट उरका.
आणि म्हणून या आपल्या वारकरी संप्रदायामध्ये काल्याचं महत्व किती आहे.
पटपट उतरतो. नाही नाही उगं म्हणायला सांगत नाही. डोळे झाकले, डोळे का झाकले?
काला हा साधू संतांनी केला आणि या काल्याच्या प्रसंगामध्ये या आजच्या कीर्तनाला बाकी इतर कीर्तनाला कीर्तनकार स्वतंत्र आहे, पण काल्याच्या कीर्तनामध्ये कीर्तनकार स्वतंत्र नाही, तो पारतंत्र्य आहे.
पुतना, पुत म्हणजे पवित्र, ना म्हणजे नाही, ती पवित्र नाही. पुत म्हणजे वांज आहे, तिची वांजोटी आहे, तिचं तोंड बघायचं नाही. आणि ती स्तनाला दूध पाच भरून आली म्हणजे माईचं रूप घेऊन आली. आई आहे, हिला कसं मारू, पण स्तनात विष भरून आली, वैरी आहे, हिला कोणती सदगती देऊ हे विचार करण्याकरता डोळे झाकले आणि दूध ओढलं, रक्त ओढलं, प्राण शोषले, भलं मोठं शरीर पडलं, पुतना आडवी पडली, शिडी लावून शरीरावरचा कृष्ण काढला.
कीर्तनकाराला आपल्या मनाने विषय घेता येत नाही. काल्याच्या प्रसंगातीलच अभंग निवडावा लागतो. बाकी इतर मधल्या वेळेमध्ये कीर्तनकार कुठल्याही कीर्तनाला अभंग पाहिजे तो विषय मांडू शकतो, पाहिजे तो विषय बोलू शकतो. पण आजच्या या कीर्तनाला कुठलाही मी असेल आणि दुसरे महाराज असतील, कीर्तन काल्याचं म्हटलं की परतंत्र जीवन आहे, स्वतंत्रता नाही.
एवढी पुतना, पुतना मेली. कंसाला कळालं. कंस म्हणला अरे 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 काय 6 दिवसाचं लेकरू मरणा. मग एक पुरुष उठला राक्षसामधला, त्याचं नाव आहे मांबळभट.
काल्याच्या प्रसंगातलाच आहे. भगवान परमात्म्याच्या जन्मकाळाचं कीर्तन असेल, जन्मकाळाचा जसा अभंग निवडावा लागतो तसा काल्याचा प्रसंग म्हटलं की काल्याचं कीर्तनासाठी काल्याचा अभंग निवडावा लागतो.
मांबळभट म्हणला मी जातो त्या लेकराला मारून येतो. त्यानं धरलं ब्राह्मणाचं रूप, गांडव पंचांग सगळं घेतलं आणि आला आला बरोबर ब्राह्मणात गंध हे लावलेला लांबका यशोदेनं बघितलं.
म्हणून हा चार चरणाचा तुकोबारायाचे पिल्लू कान्होबा महाराज यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट गोड अभंग आहे, ऐका.
पहिल्या बाया लय बोलत होत्या असल्या गंधवाल्याला आणि विश्वास ठेवत होत्या बाया सगळ्या. आमच्या घरातली फसले तर नंदीवाल्याला 1300 रुपये रोख दिला आमच्या ते.
आणि मग आजच्या दिवसाला बाकी काही बघायचं नाही,
लय हेळवक समाधी बाया महाराज, आता कोणावर विश्वास ठेवते.
काही कुठलं चरित्र वर्णन करायचं नाही.
आणि यशोदा फसली तर तुमची काय गत आहे?
माझे तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, आजच्या कीर्तनाला चरित्र जर उच्चार करायचा असेल तर कुठलं करायचं?
देवाची आई फसली आहे बामणावर आणि त्याला बसले बसायला पाट, पंचांग ठेवायला पाट, तकाट्याला एक पाट. आणि गर्ग ऋषीने भविष्य बघितलं असताना ही लय मोठा गांडवाला म्हणून याला.
चरित्र ते उच्चारावे.
आणि तिने पाटाळात बसल्यावर बाप्पा पडले, अहो म्हणत तर पुरून पाटा लागला.
गोकुळाचे चरित्र झालं, त्या चरित्राचा उच्चार, त्याच चरित्राचा का, तर त्या गोकुळामध्ये जे भगवान परमात्म्याचं बालपण गेलं, मग त्या बालक्रीडा बाललीला भगवान परमात्म्याच्या त्या चरित्राचंच वर्णन करायचं.
पाटा लागल्यावर कोपऱ्यात चुलीच्या ठेवलेलं बेलनं पोळपाट. आता पोळपट निघालं पहिल्यांदा. पोळपट म्हणाला कसं आहे तुमचं का घरीच बसणार आहो लाटत? लाटणं म्हणलं तुम्ही व्हा पुढे, मी आलो. पोळपाट जाऊन बाबाच्या मांबळभटाच्या मस्तकाला लागला लागला पोळपट खाली पडलं, ह्यानं आ केलं तोंड, बापरे म्हणलं.
मग त्याच्या चरित्राचं वर्णन का करावं, त्यालाही काही कारण आहे.
लाटणं म्हणलं एवढी सजे
कारण कृष्ण परमात्म्याचं चरित्रच तसं आहे.
वाक्य आपल्या चरित्राला केव्हा सुरुवात होते?
तोंड बंद करायचे. एकदा आपलं जी गेलं आता काय खरं नाही बाबा म्हणला मामळभटाचं.
माणसाच्या चरित्राला
आणि मग मामळभट पळायला लागले.
ज्या वेळेस घरचे नीट बोलायला आणि ह्यानं नीट दिंडीची वाट धरली की आपलं चरित्र चालू झालं.
मग कोपऱ्याला ते ठेवलेल्या बागा एकमेकाला बोलायला लागल्या, आई काल्याच्या कीर्तनाला नाही काय उपयोग आहे तो ना जाऊ नुसतं बिळाला जायचं काय म्हणजे आपण सगळं घरबार गेले ना, आपणच कशाला मागे राहायचंय.
30 वर्षे 40 50 वर्षाच्या पुढे आपलं चरित्र चाललं. बरं, त्यातल्या त्यात आपल्या बालपणाचं चरित्र काय वर्णन करावं?
मग त्या कोपऱ्यात ठेवलेल्या बाहेर आहे, एक पाय उमऱ्याच्या आत आहे, पण टक्का द्यायला पाट म्हणला आज त्या गावानं पट्टी दिली आहे, मी एकटाच मागे राहिला.
भगवान परमात्म्याचं बालपण वेगळं आणि आपलं बालपण वेगळं आहे. परमात्म्यानं बालपणामध्ये ज्या लीला केल्या त्या आपणाला तरुणपणात सुद्धा नव्हे, हजारो जन्म आयुष्य घेऊन जरी आपण प्रयत्न केला तर परमात्म्यानं बालपणात केलेल्या लीला आपल्याच्यानं शक्य नाही.
आणि मग पाट बी म्हणला मी बी सप्त्यात हाव गड्या. आणि काय केलं पाटानं? विटंबिला भट, विटंबिला भट आणि दिला पाठीवरी पाट.
म्हणून परमात्म्याच्या बाललीलाचं वर्णन करायचं आहे, चरित्र वर्णन करायचं आहे, उच्चार करायचा बरं, आचरणात आणायचं नाही.
पाट जी केला का नाही देव बापाजी पळाला. पुढचं प्रमाण तुम्हाला माहिती आहे. असे अनेक राक्षस कंसानं पाठवले, तेवढ्या सगळ्यांचा नायनाट करू लागले देव.
शब्दाला लक्ष देऊ नका. भगवान कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा काय करायचा?
आणि आता देव हळूहळू रांगू लागले.
फक्त बोला, काय करायचा?
कसे रांगू लागले? तळ हात टेकत टेकत गुडघ्याने रांग धरली किंवा रांग तरंगणी जोरी करोनी
चरित्र ते उच्चारावे, आचरावे शब्द नाही, पण माणसं ऐकण्यामध्ये फरक करतात. जिथं लक्षार्थ घ्यायचा तिथं लक्षार्थ घेत नाही आणि जिथं वाच्यार्थ घ्यायचा तिथं घेत नाही.
रांग तरंगणी
इथं उच्चार करायला सांगतात आणि माणसं इथं आचरणाचा विषय काढतात. डोक्यामध्ये आचरण असतं, मग परमात्म्यानं जे आचरण केलं ते आचरण आपणालाही होईल का याचं मनन निदिध्यासन अंतःकरणामध्ये चिंतन करतात किंवा त्याचा आपल्या जीवनामध्ये आचरणात आणण्याचा प्रयत्न करतात.
आ
परमात्म्यानं जे आचरणात आणलं ते आपल्याच्यानं शक्य नाही. फक्त त्यानं केलेलं आचरण आपणाला उच्चार करायचं.
चरणी
केले देवे कृती चरित्र ते उच्चारावे, लक्षार्थ आणि वाच्यार्थ ज्याला म्हटलं जातं. कसा होतो आपल्याकडून गडबड गोंधळ एक कीर्तन दृष्टांत विनोदासाठी नाही किंवा हसण्यासाठी नका.
आठ हे दूत भक्षून सांभाळ निले आज नवल केले साधने.
आपल्या आपण म्हणतो घोटाळा होतो वाच्यार्थ लक्षार्थ या शब्दाचा. उच्चार करण्याऐवजी आचरणात आणलं तर काय गडबड होते?
डोळे झाकले होता ते काय केलं तिनं?
अष्टदळ काढिले अंगणी वरी मुठे चक्रपाणी.
लक्ष देऊन ऐका दृष्टांत.
हा अष्टदळ काढिले अंगणी आणि वरी मोठे चक्रपाणी.
दोन जावा जावा होत्या, जावा. एक मुंबईला राहत होती आणि एक आपल्या खेडेगावामध्ये राहत.
त्या सगळ्या रांगोळीवर लघवी केली भरली म्हणला होता.
मग ती मुंबईला राहणारी बिचारी.
प्रमाण आहे, मी काय माझ्या बद्दल बोलत नाही. रंग भरला म्हणजे अशा कृष्ण खोड्या करू लागला. आणि गोपाळ संघटना, पहिली संघटना गोपाळांची केली आणि गोपाळाला म्हणू लागला, याल तरी या लागे आणि अवघे माझ्या मागे मागे आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी.
यारे लागे अवघे माझ्या मागे मागे पोट भरी पुरे म्हणाल.
गोपाळांची संघटना केली, माझ्या मागे या. वाळून चाललेला काही एवढं घरी दही दूध तुपलो नाही असताना ते म्हणजे कृष्णा सगळं मथुरेला चालले, आज बसून जाऊ देत नाही, संघटना आपली, मग माझ्या मागे या, तुम्हाला खायचं ना आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी.
आल
तो तुम्ही पुरे म्हणाल तेवढं देतो, पण येताना एक महत्वाचा गुण लक्षात ठेवा, एक नियम पाळा. कोणता? हळू हळूहळू चाला आणि कुणी कोणाशी न बोला.
हळूहळू चाला. न बोला.
हळूहळू चला आणि कुणी कोणाशी न बोला. चोऱ्या करायच्यात आपणाला, चला नवनीताच्या लोण्याच्या चोऱ्या करायच्या. मग चोरी करायचे काय काय घ्या, बोराटीचं काटं घ्या, गाळलेली माती घ्या, पुन्हा खडे घ्या, आणि निघा म्हणे. मग निघाले सगळे, निघाले गोपाळ घेऊन, हळूहळू चला. एक जण गोपाळ म्हणला, देवा सगळे तुझे नियम कळाले, पण हळूहळू कसं चालायचं म्हणे.
2 रुपये त्याला 4 रुपये देतो पण माझ्या बरोबर कामाला काय करायचं तुला, काय करताय? 2 ते 4 मिळत. ते बाप म्हणला काय करायचं, 2 ते 4 मिळाली का नाही, नेलं मग. आणि मग यानं नेलं, चला म्हणला काय काम करायचं, चल तर म्हणले मग संध्याकाळी काम असते म्हणलं आपलं. आणि संध्याकाळी नेलं त्याच्या पोराला. चोर म्हणतो मार उडी मध्ये जाऊन कडी काढ, एवढंच काम कर. डोंबाऱ्याचं पोरग म्हणलं मग ढोल कुठं आहे? 1 2 3 4 अशा सहा. दुसरी आली धावत, पहिली सांगितलं तर दुसरी आली, दुसरी आली धावत येणे बाई केली मात, मुखाशी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घाली, धरू जाता आवरेना यशोदे बाळ तुझा काना कुठवरी सोसू धिंगाणा. तवर तिसरी आली धावत, तिसरी आली धावोनी, येणे रे बाई केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोहीची गाठ बांधोनी. मला पोराला म्हणजे पोरा नंबर घ्यायचा. आणि संध्याकाळी दोघं पती पत्नी झोपले, झोपेत कृष्ण गेला आणि हिची आणि त्याची दाढी गाठ बांधली. गोपाळ होता खुजा ह्यांगना आणि ती गवळण होती उलट्या, म्हणून प्रमाण दिलं मत्त होऊनी माजली धांगडी करशी ओढाओढी मज लागे. गाव जाग केलं आणि ते घर उघडलं, म्हणजे बकडी उघडली. मग ती बांधलेली गाठ जाळायला गेलं जळत होती, कापायला गेलं कापत नव्हती. घराने यशोदा म्हणली तेव्हा असलं काय माझ्या लेकरावर आड घेऊ नका, माझे लेकरू तसं नाही, बाळ तसं कुणाचं ताण आहे, हा माझं लेकरू तसं करीतच नाही. तुम्ही याला मुद्देमाला सहित हातात आहे का चोरी करताना पकडलेलं दाखवा, मुद्देमाला सहित घ्या. एक वेळ म्हणजे धरते धरलं तिनं आणि कृष्णाला पकडलं आणि घेऊन निघाले हातामध्ये. कृष्णाला हातात धरलं, चल म्हणजे चोरी करताना सापडला ते उगं त्यानं सापडून घेतलं, चल म्हणजे लय माय ना कुठे बोलते ना तुझी, तुझ्या माईकडे चल. तिथंच पोर आलं. कृष्ण म्हणला आजे लय हात दुखायला हे काला हात धरकी म्हणजे हाताची बदलाबदली करताना तिथंच लिकरू तिच्या हातात निघून निघून गेली यशोदेच्या दारात. यशोदे ही बाई म्हणजे त्याने म्हणजे मला ते कृष्णाला सांगितलं, कृष्णा इथं मांजर हे येईल, घाबरू नको मला, एवढा मोठा बोका असताना मांजराची काय काम आहे. आणि ते हार उदबत्ती आणायला काय धूप आणायला गेली, मध्ये गेल्या गेल्या गणपती बाप्पाला दाब टाकला, मध्ये उचलून घेऊन टाकला. ओम स्वाहा. आणि आई आली देवाला विचारायला लागली, काय म्हणत होती? देवाशीच पुसे यशोदेच्या, देवाशीच पुसे देव काय झाला. आणि हासे आली बोला यशोदेच्या. यशोदेनं हे विचारल्यावर देवाला हात आलं. देवाला देव विचारले, कृष्ण कोण आहे? देव आहे. गणपती कोण आहे? देव आहे. देवाला देव कुठे गेला विचारू लागली. एक महिना खोडी केली नाही देवाला. जेऊ बैसू एके ठाई बहु केली वनवन, पाये झाला अशी ना. आता गाई वळवू, एका झाडाखाली सावलीला बसवू, कारण आता वणवण झाली, खेळून खेळून पायपेटी शीन झाला. आणि आता एक सांगू का देवा, खांदी भार पोटी भूक आणि काय कीर्तनाचे आपलं काय खेळावयाचे पोटात भूक असल्यावर कीर्तन बी गोड लागत नाही, खेळ बी गोड लागत नाही. मग हा म्हणजे बास करा आता. मग सगळ्यांच्या शिदोऱ्या गोळा केल्या, परमात्म्याने सगळ्यांच्या एकत्र केल्या, म्हणजे माझ्या जशा आहेत तशा आणा. आता ह्यांच्यासारखी शिदोऱ्या मिळतील का? आता तो अध्यात्म भाग वेगळा आहे, तिथं आता वेळ झाला म्हणून मी बी मांडत नाही. मग गोपाळ म्हणले, देवा आम्ही तुझ्या पायाजवळ आलेलो. जे धाडसानं बसले ते म्हणजे देवा आम्ही धाडसानं बसलोय, आम्ही तुझ्या पायापासून जाणार नाही, तुला काय करायचं ते करून घे. ते 10व्या स्कंदामध्ये त्याचं शुकाचार्याने वर्णन केलं. विभ्रत जन्मचे टोपट मात्र श्लोक पाठ नाही, पुढच्या काल्याच्या कीर्तनापर्यंत पाठ करतो. आणि तो त्या पाकळ्यांच्या आकारामध्ये मग ज्याला जसा अधिकार आहे तसा प्रत्येकाला प्रसाद दिला, तोच प्रसाद आपणाला आता सगळ्याला मिळणार आहे आणि तोच आनंद आपणाला मिळणार आहे. भगवान परमात्म्याने हे केलेलं चरित्र आहे. सगळी सेवा चरित्राचे तिथं संपलेले. कीर्तन झाल्यानंतर काल्याच्या महाप्रसादासाठी कुणीही उठायचं नाही आणि एक कण सुद्धा खाली सांडू द्यायचा नाही. हा प्रसाद म्हणजे वैकुंठातल्या देवाला सुद्धा दुर्लभ आहे. असा हा दुर्लभ काला मिळण्याकरता अमरावतीचे देव लोक, अमरावती ओसपली, आज ओस अमरावती
आजी अमरावती काला पाहावया.
हा पाहूया. देव विसरती देहभावा, देव देव आपला देहभाव विसरले.
देव विसरती देह भावातून.
काला बघण्यात असेल तर एकदा सांप्रदायिक नियमाप्रमाणे प्रत्येकाने हात वर करायचं. आणि खऱ्या अर्थानं आज आपल्या काल्याची सांगत आहे. आपल्या सगळ्या महाराष्ट्र जिल्ह्याला कळून द्या, बाळूमामाच्या पवित्र मंदिरामध्ये आम्ही नांदुर्गेकर किती तुकोबारायांच्या भजनामध्ये दंग झालो. एकदा मोठ्या प्रेमानं, मोठ्या अट्टहासानं आणि एकदम मोठ्यानं हात करून तुकोबारायचं भजन करायचं सगळ्यांनी. तुकाराम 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 तुकाराम.
क्षमा नोहे हा उपदेश तुमचे बडबड तुमच्या कृपेचे पोषणे जन्मोजन्मी तुका म्हणे.
वैष्णविका संभ्रम तुका म्हणे भूमंडळी वाटोळी वैष्णविका संभ्रम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आरती चालू झाल्यानंतर कुणी उठू नका, जागेवरच बसा, सगळ्याला प्रसाद मिळेल. कीर्तन ऐकणारे कुणी.
प्रेम सप्रेम आरती गोविंदा आरती.
बाळूमामाच्या आरती म्हणा.
दर्शन भोजन टाळेना.
जय देव जय देव जय
जय देव जय देव जय बाळू मामा.
गोसाई गोपात देवता मामा तुझ्या अवघड पाणी पाजता संपन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा.
आरती ओवाळी
मामा जय देव.
संतान
जय देव जय देव जय बाळू मामा.
आरती
आशीर्वाद सद्गुरु रामा सच्चिदानंद
स्वामी. जन्मजन्मी तुझा.
वारकरी.